Yashasvi उद्योजकच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. उद्योजकता हा शब्द म्हटल्यानंतर बऱ्याच गोष्टी डोळ्यासमोर येतात, बरेच पैलू डोळ्यासमोर येतात आणि खरं आहे बरं का ते, म्हणजे उद्योजकतेला इतके पैलू आहेत, इतके आस्पेक्ट्स आहेत की त्या प्रत्येकाचा स्वतंत्रपणे आणि एकत्रितपणे असा विचार आपल्या सर्वांना करणं आवश्यक आहे. मी जेव्हा महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र ही आपल्या महाराष्ट्र शासनाची संस्था आहे, त्या संस्थेचा डायरेक्टर म्हणून काम बघत होतो, त्यावेळेस उद्योजकतेबद्दल काही विशेष विचार करण्याची संधी मला मिळाली आणि त्यामुळे उद्योजकता या विषयाकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन माझा तयार झाला आणि त्याचबद्दल मी अगदी थोडक्यात तुमच्याशी बोलणार आहे. एक मुद्दा असा लक्षात आला की खरोखरच लाईव्हलीहूडचे म्हणजे उपजीविकेचे तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे तो रोजगार. रोजगार म्हणजे नोकरी, सोप्या भाषेत बोलायचं तर, मग ती खाजगी असू शकते किंवा सरकारी असू शकते. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे स्वयंरोजगार, सेल्फ एम्प्लॉयमेंट म्हणतो आपण. सेल्फ एम्प्लॉयमेंट म्हणजे स्वतः किंवा स्वतःच्या कुटुंबापुरता एखादा छोटा व्यवसाय. आणि तिसरा प्रकार म्हणजे उद्योजकता. उद्योजकता हा प्रकार थोडासा वेगळा अशासाठी आहे की उद्योजकतेमध्ये तो उद्योजक स्वतःचं, स्वतःच्या कुटुंबाचं भरणपोषण तर करतोच, पण त्याचबरोबर रोजगाराच्या अनेक संधी तयार करतो. आणि म्हणून तुमच्या लक्षात आलं असेल की शासनसुद्धा उद्योजकतेला प्रोत्साहन देते. म्हणजे आपण म्हणतो ना की लाखाचा पोशिंदा महत्त्वाचा आहे, तसा उद्योजक हा लाखाचा पोशिंदा असतो. असंही म्हणतात की नोकरी मागणारे होण्यापेक्षा नोकरी देणारे व्हा. नोकरी देणारे होण्यासाठी आपल्याला उद्योजकतेचे, मग आम्ही उल्लेख केला तसे वेगवेगळे पैलू लक्षात घ्यावे लागतील. आणि आता तर एकूणच तांत्रिक सगळी क्रांती झालेली असल्यामुळे माहितीचे अनेक सोर्सेस, अनेक स्रोत आपल्याला उपलब्ध आहेत. म्हणजे इंटरनेटवरून माहिती मिळवता येते, पुस्तकं वाचून माहिती मिळवता येते, काही उदाहरणांवरून माहिती मिळवता येते. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर अनेक रोल मॉडेल्स आपल्यासमोर आहेत आणि जुनी मोठी नावं तर सोडाच, पण सध्याच्या काळातसुद्धा अतिशय यशस्वीपणे उद्योग करणारे असे उद्योजक आपल्या आजूबाजूला असतात. त्यांची मेहनत असते, कष्ट असतात आणि त्यांच्या आयुष्याची काही एक वाटचाल असते.
यावर बरीच पुस्तकंसुद्धा उपलब्ध आहेत. आता कोणते पैलू आपण म्हणतो बरं, म्हणजे फायनान्स हा एक महत्त्वाचा पैलू आहे. जसं शासनाने फायनान्ससाठी म्हणजे उद्योजक ज्याला बनायचं आहे त्याला मदत व्हावी म्हणून मुद्रा योजना सुरू केली आहे. हे एक उदाहरण झालं. महाराष्ट्राच्या उद्योग विभागाने अशा अनेक योजना चालवलेल्या आहेत. प्रशिक्षण दिलं जातं. म्हणजे एखाद्या व्यवसायाचं प्रशिक्षण घेणं पुरेसं नाही, तो व्यवसाय कसा चालवायचा, त्याचं ॲडमिनिस्ट्रेशन कसं चालवायचं, त्याचं अकाउंट्स कसे लिहायचे, कायदेशीर बाजू कोणती आहे, लायसन्सेस कोणती मिळवावी लागतील, कॉपीराईट्स किंवा रॉयल्टी याचा काय विषय आहे, हे सगळे मुद्दे आपल्याला विचारात घ्यावे लागतात. या सगळ्यामध्ये मगा म्हटलं तसं फायनान्स हा मुद्दा आला की आपल्याला बँकिंग सिस्टीम समजून घ्यावी लागते. आपल्याला कल्पना आहे की खाजगी पतपुरवठ्यापेक्षा इन्स्टिट्यूशनल म्हणजे संस्थात्मक असा पतपुरवठा हा नेहमीच प्रेफरेबल असतो, सोयीचा असतो, कारण त्याला एक चौकट असते. हा सगळा एक भाग झाल्यावर उद्योग उभा राहतो आणि मग नंतर प्रश्न येतो तो मार्केटिंगचा, बाजार शोधायचा. आता हा खरं तर उलटा प्रवास आहे बरं का. खरं म्हणजे उद्योग निवडण्याच्या आधीच आपण ऑपॉर्च्युनिटी मॅपिंग केलं पाहिजे. म्हणजे कुठे कुठे संधी आहे, कुठे कुठे डिमांड आहे, कशाचा सप्लाय आपल्याला उद्योगधंदा करण्यासाठी सोयीचा होऊ शकतो, हे आधी ठरवायला पाहिजे. आणि म्हणून मी नेहमी असं म्हणत आलो की उद्योग विश्वामध्ये प्रवे प्रवेश करायचा असेल तर त्याची पहिली पायरी आहे ती ऑपॉर्च्युनिटी मॅपिंग. आणि हे आसपासच्या परिसराचं केलं तरी पुरेसं असतं. त्याचबरोबर गाव पातळीवर, राज्य पातळीवर, देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा आपण ऑपॉर्च्युनिटी मॅपिंग करायला पाहिजे. त्याची काही तंत्र आहेत, त्याची माहिती आपण जरूर घ्या आणि उद्योग विश्वामध्ये जरूर प्रवेश करा. माझ्या शुभेच्छा.